नॅशनल हेरॉल्ड आर्थिक घोटाळ्यात ईडीने काँग्रेसचे नेते राहुल गांधी आणि त्यांची आई सोनिया गांधी यांच्यावर आरोपपत्र दाखल केल्यामुळे काँग्रेस ठिकठिकाणी आंदोलन करत आहे. आपल्या भ्रष्ट नेत्याला वाचवायचा काँग्रेसचा हा प्रयत्न एकदम हास्यास्पद आहे. सर्वात आधी समजून घेऊया नॅशनल हेरॉल्ड आर्थिक घोटाळा प्रकरण नेमकं आहे तरी काय. नॅशनल हेरॉल्ड हे काँग्रेसचे मुखपत्र होते. जवाहरलाल काँग्रेसच्या पुढाकाराने एकोणीसशे सदतीस साली असोसिएटेड जर्नल्स या संस्थेची स्थापना केली आणि त्या माध्यमातून तीन वृत्तपत्र सुरू केली. हिंदी भाषेत नवजीवन, उर्दूमध्ये कौमी आवाज आणि इंग्रजीत नॅशनल हेरॉल्ड. या सर्व वृत्तपत्रांची मालकी होती जवळपास पाच हजार स्वातंत्र्य सैनिकांची. हे वृत्तपत्र रडत खडत दोन हजार आठ पर्यंत चालवण्यात आलं. यासाठी लागणारा खर्च काँग्रेस पक्षाच्या निधीतून होत होता. दोन हजार आठला या असोसिएटेड जर्नल्सने नॅशनल हेरॉल्ड हे वृत्तपत्र बंद करण्याचा निर्णय घेतला आणि इथूनच घोटाळ्याला सुरुवात झाली. नॅशनल हेरॉल्ड बंद झालं तेव्हा या असोसिएटेड जर्नल्सवर नव्वद कोटींचं कर्ज होतं. मग हे कर्ज चुकवण्यासाठी काँग्रेसने यंग इंडियन प्रायव्हेट लिमिटेड नावाची कंपनी सुरू केली. या कंपनीत सत्तर टक्के मालकी सोनिया आणि राहुल गांधी यांची होती. या यंग इंडियन कंपनीला सोनिया गांधी आणि राहुल गांधींनी नव्वद कोटींचे कर्ज दिले. स्वतःच मालक असताना स्वतःलाच कर्ज देऊन त्यांनी त्या पैशांनी असोसिएटेड जर्नल्सला विकत घेतलं. वरवर हे सरळ दिसत असेल, पण असोसिएटेड जर्नल्सची जवळपास दोन हजार कोटी रुपयांची संपत्ती राहुल गांधी आणि सोनिया गांधींनी फक्त नव्वद कोटी रुपयात विकत घेतली. त्यासाठी जे नव्वद कोटी रुपये दिले ते देखील पक्षाच्या निधीतूनच. म्हणजेच पाच हजार स्वातंत्र्य सैनिकांच्या कष्टातून उभी राहिलेली संस्था आणि त्यांची मोठमोठ्या शहरातील दोन हजार कोटींची मालमत्ता सोनिया गांधी आणि राहुल गांधींनी फुकटात लाटली. हाच आहे नॅशनल हेरॉल्ड घोटाळा. दोन हजार चौदा पासून वेगवेगळी कारणं देऊन दोघेही न्यायालयात दाखल होण्यापासून पळत आहेत. शेवटी ईडीने या आर्थिक घोटाळ्यात आरोपपत्र दाखल केल्यावर आता आंदोलनाचे नाटक करत आहेत. गांधी घराण्यात जन्मल्यामुळे स्वतःला या देशाचे मालक समजणाऱ्या राहुल गांधींनी हे लक्षात ठेवावं, या देशात कायद्यापेक्षा मोठं कोणीही नाही. तुमचा बुरखा आता फाटला आहे. तुमच्या गुन्ह्यांची शिक्षा तुम्हाला मिळेलच.